नमस्कार मित्रांनो, मी आता थांबलोय बॉम्बे सॅपर्सच्या इथे, आर्मी पब्लिक स्कूलच्या इथे थांबलोय. जस्ट मला आता एक राईड आली ती रॅपिडोमधून. ओला नाही तर रॅपिडोला तुम्हाला अशीच एखादी राईड येईल आणि ते सांगतील की तुम्ही लोकेशनच्या 50 मीटर अंतरावर थांबा. तर ठीक आहे, थांबलो मी, इथे येऊन थांबलो मी. आणि नंतर मला कळालं की त्यांनी कॉल केला, कॉलवरच सांगायला सुरुवात केली की आकाश तुम्हाला पेमेंट किती दाखवतंय. मी म्हटलं 473 रुपये दाखवतंय. तर ते म्हटले की त्यांना तिथून पिकअप करायचंय, त्या ड्रॉप लोकेशनला सोडायचंय आणि परत तुम्हाला घेऊन यायचं इथे, त्यांना ड्रॉप करायचंय. तर टोटल पेमेंट म्हटलं की त्यांनी सांगितले की किती होईल. मी म्हटलं टोटल पेमेंट त्याचं दुप्पट करा. तर ते म्हटले ठीक आहे, मी तुम्हाला 1000 रुपये पेमेंट करतो. मी बोललो ठीक आहे चालेल. तर मग मला सांगितलं त्यांनी की असं असं आहे की तुम्ही मला तुमचं हे सांगा, आर्मी कार्डवरनं पेमेंट करणार आहे मी तुम्हाला, तर तुमच्या अकाउंटमधलं पेमेंट किती आहे आता सांगा मला. तर मी सांगितलं की 74 रुपये, 74 रुपीज मी सांगितले. तर ते म्हणले की 74 रुपीज टोटल अमाऊंट आहे का तुमची? मी म्हटलं हां, टोटल अमाऊंट आहे माझी 74 रुपये. तर ते म्हणले ठीक आहे, पण तुम्हाला मी पेमेंट करणार आहे आर्मी कार्डवरून. आता हे आर्मी कार्ड विषय काय आहे तुम्हाला माहीत नाही, मला पण माहीत नाही. तर त्यांनी मला आधी विचारलं की तुम्ही कधी आर्मी कार्डवरून पेमेंट केलंय का? तर मी बोललो नाही, कधीच नाही केलं. तर ते म्हटले की तुम्हाला आर्मी कार्डवरून पेमेंट करायचं आहे मला, तर तुमच्या अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स 1000 रुपये पाहिजे. बोला हां, 1000 रुपये काय संबंधच येत नाही ना. तर मी बोललो की एक काम करो सर, आप आ जाओ, मैं आपको पिकअप करके ड्रॉप करता हूँ, वापस ला के छोड़ता हूँ, उसके बाद पेमेंट करना आप मुझे. तो तरी पण ते ऐकलं नाही त्यांनी. ते म्हणले की नहीं नहीं आकाश, वैसे नहीं होगा, आप पहले पेमेंट कर, अपने अकाउंट में 1000 रुपीज रखो. आणि तुम्हाला हे पण बोलतील मित्रांनो ते की तुमच्या अकाउंटमधलं बॅलन्स चेक करा. कॉल चालू असताना, त्यांचा कॉल चालू असेल आणि ते म्हणतील तुम्हाला की तुम्ही जा आणि अकाउंटला बॅलन्स चेक करा. जसं तुम्ही गुगल पेला किंवा फोन पेला जाऊन तुमचं बॅलन्स चेक करण्यासाठी पिन टाकाल तर तुम्ही गोत्यात येईल आणि तुम्ही प्रॉब्लेममध्ये येईल मित्रांनो. तर त्यासाठी असं कधी करू नका. मी पण नाही केलं. मी डायरेक्टली सांगितलं त्यांना की माझ्या अकाउंटमध्ये मी रँडमली पैसे सांगितले की 74 रुपये. मग ते म्हणले की ठीक आहे, पण तुम्ही ऍडजस्ट करा, कोणाकडनं तरी घ्या 5 मिनिटासाठी, जोपर्यंत पेमेंट पास होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये 1000 रुपये ठेवा. आता ह्याचा संबंधच नाही येत ना की 1000 रुपये कशासाठी ठेवा, काय गरज नाहीये ना.
तर मग त्यांनी सांगितलं मला की असं असं होईल, त्याशिवाय पेमेंट पास होणार नाही. ते मी मग थोडासा मी शक करायला लागलो त्यांच्यावरती की सर ऐसा नाही होता, वैसे नाही होता. तर त्यांनी काय बोललं की मी तुम्हाला हे पाठवतो, आधार कार्ड आणि माझे डॉक्युमेंट्स पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपला, तर तुम्ही चेक करा. मी बोललो ठीक आहे, तुम्ही पाठवा. मी माझा व्हॉट्सअप नंबर दिला त्यांना आणि त्यांनी मला त्यांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड काही डॉक्युमेंट्स आहेत ते पाठवले. मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉट पण पाठवतो, मी त्याचा काय काय बोललो आम्ही ते पण पाठवतो.
आहे ते नाव जोरा सिंग. तर असं कोणी येत असेल या नंबरवरनं कोणाला मेसेज वगैरे. प्रोफाईल फोटो रिमूव्ह झाला बघा आता. I think block केलं त्यांनी मला, समोरच तुमच्या ब्लॉक केलंय बघा.
आणि त्यानंतर त्यांनी असं केलं, त्यांनी पुढून मला कॉल केला आणि मला सांगत होता की 1000 रुपये पाहिजे म्हणून. मी बोललो 1000 रुपये तर काय नाही आहेत सर, अभी किसी से क्या मांगू मैं. मैं बोला रोज रिक्शा चला के गुजारा करते हैं हम, ऐसे ऐसे बोला उसको. बोला अभी अभी मैं निकला हूँ बाहर, अभी 74 रुपये का एक ही ट्रिप हुआ है मेरा और उतना ही पेमेंट है. तो वो बोले की नहीं नहीं, किसी से भी ॲडजस्ट करो, कोणाकडनं पण ॲडजस्ट करा, पण 1000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये ठेवा. तर हे अशी
सर. हाँ, ठीक है, चलेगा. नहीं नहीं, पहली बार दे रहा हूँ. ऐसा. हाँ, ठीक है, चलेगा. हाँ, बोलो सर.
गुगल पे वगैरे ओपन नका करू, गुगल पे वगैरे ओपन करू नका, Scam आहे, Scam आहे.
हाँ, बोलो.
आर्मी कार्डवरनं पेमेंट करायला होते ना. बोला बोला तुम्ही बोला,
हाँ, बोलो सर.
काय बोलू नका दुसरं.
अभी मेरे को तो बैलेंस का मेरे को कुछ बचत पता नहीं.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये म्हणा आता, 101 आहे.
मेरे को तो दिखा रहा है, मेरा आज का सिर्फ कलेक्शन है 200-300 रुपये है, उतना दिखा रहा है, 200-250 रुपये, 200-250 रुपये है, उतना दिखा रहा है बोला. हाँ, वही तो. अरे, वही बोल रहा हूँ मैं तो 300 रुपये दिखा रहा है मेरे को. हाँ.
हाँ, बोलो ना. हाँ, आ गया. क्यों?
बोलत राहा तुम्ही.
हाँ, बोलो ना.
अनिल शर्मा, बोलत राहा तुम्ही.
हाँ, बोलो ना. जमा करने में अभी है क्या तुम वो बोलो ना. अरे तुम हो कहाँ? इधर आओ ना सामने. अरे वही तो, तुम बाहर आओ ना. तुम आने को उधर जाके छोड़ने के बाद तुम करोगे ना. मैं क्या बोल रहा हूँ सर तुम्हारे को, तुम पहले इधर मेरे सामने आओ. अरे वो तो बोल तो दिया है, लेकिन मेरा अभी होता है नहीं होता है वो पता नहीं चल रहा मेरे को ना. ठीक है, देखता हूँ, रुको एक मिनट, लगाता हूँ फोन में आपको 2 मिनट में. हाँ, काय
Scam आहे हा, Scam चालू आहे. माझ्यासोबत पण आता तसंच केलं त्यांनी. ते काय करतात, तुम्हाला चेक करायला लावलं असेल फोन पेला वगैरे, म्हणजे असेल पिन टाकून चेक करा बॅलन्स किती आहे. तुम्हाला 1000 रुपये पाठवायचे असतील तर नाही का आपलं तुमचं पेमेंट करायचं असेल तर तुम्हाला मिनिमम 1000 रुपये पाहिजे अकाउंटला, म्हणले का?
काय म्हणलं होते?
ते सेम तसंच म्हणतंय. ह्याचाच कॉल मला आलता, मी अर्धा तास थांबलोय तिथं, पण अजून कोण आलेलं नाही इथं. बोरा जोरा सिंग म्हणून अनिल शर्मानीच आलता मला. तुम्हाला कशाला आलंय रॅपिडोला का? रॅपिडोला येते मित्रांनो. मी आताच व्हिडिओ बनवला जस्ट, आणि मग तुम्ही आलेलं बघितलं, म्हटलं 100% त्यांनी इथनंच पाठवलं आपण तुम्हाला. त्यांनी व्हॉट्सअपला डीपी वगैरे असेल आर्मीचा डीपी वगैरे, मला पण सेम पाठवलं त्यांनी. स्क्रीनशॉट पाठवा म्हणतो आपल्या ह्याचा.
अकाउंट किती बॅलन्स आहे ते पाठवतो म्हणतोय काय काय?
ते म्हणते तुमचं बॅलन्स चेक करा म्हणते गुगल पेला जाऊन.
हं.
मग जसं तुम्ही पिन टाकला लगेच जाते सगळं त्यांच्याकडे, असं आहे. तर व्हॉट्सअपला पण हे केलं असेल बघा, तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवलं.
कट केलं. क्यूआर पाठवला ना.
हा,
1 रुपया करा म्हणतोय त्याला.
ते म्हणतोय मी एक नाही तर 2 रुपये पाठवतो म्हणतोय.
हं. नाही नाही, आता मला काय म्हणतो माहित आहे का?
हा
हे बघ, आर्मी चेक. हे त्याच्यावरती ते त्यांना 1 रुपया पाठव म्हणतोय. जाऊ सोड दे, मरू दे.
हा मग हेच आहे ना ते.
आर्मीच दिसतं ना.
हा, मी सांगतो ना तुम्हाला. हो का, जोरा सिंग, हे बघा जोरा सिंग हाच आहे तो. असं कोणी काय म्हणलं ना पाठवायचं वगैरे, पाठवत नका जाऊ.
हे कशाला पाठवायचं आपण माहित.
आणि ओपन पण करून चेक पण करायचं नाही कॉल चालू असताना. गुगल पे, फोन पे वगैरे ओपन करायचं नाही.
हा बघ. कॅन्सल केलं बघ.
हा कॅन्सल, हे बघा कॅन्सल पण करून टाकले लगेच. काय त्याचा प्लॅन फेल झाला ना, मग काय करेल तो आता? तो म्हणतो मिनिमम तुमच्या अकाउंटला 1000 रुपये पाहिजे, हा नाहीतर होत नाही म्हणला तसं पेमेंट.
तसं का संबंध आहे?
हा, ते डायरेक्ट काढून घेतात, फसवून घेतात ते.
फसवायचे.
Scam आहे चालू तो. मित्रांनो सावध राहा, सतर्क राहा, एवढंच सांगतो मी तुम्हाला, बाकी काय नाही. थोडंसं डोकं वापरायची गरज आहे. पिन टाका म्हणलं, चेक करा म्हणलं तर कधीच पेमेंट चेक करू नका, आणि नाहीतर तुमचं अकाउंट खाली झाल्याशिवाय राहणार नाही. आता पण मी तसंच केलं, मी चेक वगैरे नाही केलं, सांगितलं, पण त्यांनी डायरेक्टली पुढून कॉल कट केला आणि वरून त्यांनी ट्रिप पण कॅन्सल करून टाकली. त्यांना नंतर मी व्हॉट्सअपला विचारलं की आपने कैंसिल क्यों किया है ट्रिप, तो वो बोले की 1000 रुपीज़. इतना एवढाच मेसेज टाकला, 1000 रुपये. मैं बोला मैं कुछ समझा नहीं, आप समझाओ मुझे कि क्या है सिस्टम. तो वो बोले उतना लगेगा. क्यों लगेगा, खाली होने के लिए? बघा मित्रांनो, असं सावध राहा, पडू नका रिक्षावाल्यांनो. चला भेटू.